आणि अशाच सोबत असलेले आपले दत्ता पाटील आमच्याकडे सध्या गणपती उत्सवामध्ये आले होते. त्यावेळेस जेव्हा आमच्या मातृभाषेमध्ये सांगून असं सांगितलं की आम्ही तुमच्याच परिवारातील म्हणून आमच्या भाषेत जेव्हा सांगितलं, या लोकांमध्ये एवढं मोठं उत्साह निर्माण झाला होता साहेब. ज्यावेळेस तिकीटची घोषणा ताईंना मिळाल्यानंतर असं कळल्याबरोबर पूर्ण समाजाने आपल्या घराजवळ येऊन सत्कार करण्याची इच्छा व्यक्त केली आणि तिथे येऊन इच्छा सत्कार पण करण्यात आलाय. त्यावेळेस तुमची प्रेझेन्सी नव्हती, त्यावेळेस ताईंचा आम्ही व्यक्ती आहे म्हणून ज्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं त्यावेळेस आमच्यात खूप आनंद झाला आणि आम्ही मनापासून त्यांना पहिलेच आमदार म्हणून घोषित करण्यात आलं साहेब. वैद्य समाजाचे जेवढे
मी तुमच्या कुटुंबातली एक सभासद आहे आणि त्यांनी आपल्या भाषेमध्ये सांगल्यानंतर खरं साहेब या ठिकाणी
चव्हाण साहेबापासून आमच्या वडिलोपार्जित आमचे संबंध आहेत. आज शंकरराव चव्हाण हयात नाहीत, आपले वडील बहुधा परंतु जुने संबंध त्यांनी आजही मला या ठिकाणी बोलून दाखवले. मी तुम्हाला ग्वाही देतो, जे संबंध शंकरराव चव्हाण साहेबांचे तुमचे राहिले तसेच संबंध माझे तुमचे आणि निश्चित राहतील, याबद्दल तुम्हाला कुठले मनामध्ये शंका बाळगायचं कारण नाही. वैदू गल्ली असो, वैदू समाजाचे प्रश्न असो, वेळोवेळी तुम्ही जे सांगितले लक्ष मी घातलं आणि अर्धापूर शहरामध्ये कुठल्याही समाजाला आम्ही कधी कमी पडू दिलं नाही. आणि आगामी काळात सुद्धा कुठल्याही गोष्टीची कमतरता मी तुम्हाला पडू देणार नाही. गावामध्ये प्यायला पाणी नव्हतं, आज नळाने गाव काही प्रमाणात झालं, अजूनही भरपूर करायचं. वैदू समाज हा माझ्या जवळचा आहे, लहान समाज जरी असला स्वीकारलेला आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आलेलं आहे. लाडक्या बहिणीला 7500 मिळाले की नाही? काही केलं नाही. महायुती सरकार आपलं आता आहे, या महायुती सरकारने पैसे दिले. आता हे दुसरे काँग्रेसचे आणि बाकी मंडळी म्हणतात आमचं सरकार आलं तर योजना आम्ही बंद करून टाकू. आपल्याला योजना बंद करायची आहे का चालू ठेवायची आहे? चालू ठेवायची असेल तर मतदान कुठे करायचं? मतदान आहे कमळावर करायचं. डबल मत, दोन मत आहेत आपल्याला, खासदारकीचं मत आहे, आमदारकीचं मत आहे. उमेदवार आपले जे संतू हंबर्डे आहेत ते आपले उमेदवार आहेत आणि आमदारकीला श्रीजाताई जे आपल्या भेटून गेल्या, त्यामुळे दोन्ही उमेदवार भाजपचे आहेत. एक दिल्लीत जाणार आहे, दिल्लीत जाणारा खासदार हा सत्ताधारी पक्षामध्ये मोदी साहेबांच्या बरोबर बसेल आणि विधानसभेमध्ये आपलं सरकार येईल आणि ताई त्या ठिकाणी विधानसभेमध्ये चांगलं काम करण्याकरता एक सुशिक्षित नवीन चेहरा आपल्या भागात अशोक चव्हाणांच्या नंतर श्रीजया चव्हाण त्या ठिकाणी काम करल, म्हणून तिला तिकीट देण्यात.
आता राहिले 15 दिवस. आज 4 तारीख आहे, 19ला 20ला मतदान आहे. 15 दिवस शिल्लक राहिले. 15 दिवसामध्ये अनेक सोंगाडे येतील, याला मतदान द्या, त्याला मतदान दिला, अशोक चव्हाणनी काय केलं, पक्ष बदलला, हे गेलं आणि काय बस आता फक्त मतदान कमळाला.
नाही.
लक्षात ठेवा, दोन्ही मतं, लोकसभेचं मत आणि विधानसभेचं मत, हे दोन्ही मतं कमळावर घ्या आणि सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा आणा. आणि आपल्या जेवढ्या योजना, गरिबाच्या योजना सुरू केल्या आहेत, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत वीज झिरो बिल यायला लागलाय, 0 बिल लाईटचं येते आपल्याला 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत. शेतीला पाणी, लाईटची व्यवस्था आपण करतोय, अजून करायचं, चांगलं करायचं आहे आपल्याला. सगळ्या गोष्टी आटोक्यात आणायचं असेल सरकार आपलं पाहिजे. मोदी साहेबांचं सरकार महाराष्ट्रात असलं पाहिजे, दिल्लीत असलं पाहिजे. आणि मग ताईला निवडून आणा आणि त्याचबरोबर संतू हंबर्डेला निवडून आणा आणि आपल्याला कमळावर शिक्का बटन दाबा. दोन्ही मशीनला आपले बटन जिकडे कमळ दिसत दाबा. विनंती करतो, आपल्या सर्वांना दिवाळीची आज शुभेच्छा देतो. आज भाऊबीज आहे, भाऊबीजेला बाई आमच्या बहिणीच्या ताटामध्ये आपल्या सरकारने 7,500 रुपये जमा केले, लक्षात ठेवा. ही बहिणीची ओवाळणी आपल्या सरकारने दिलेली आपण लक्षात ठेवा. आणि त्यामुळे या सरकारला पुन्हा आणायचं आहे आपल्याला आणि योजना आपल्या चालू ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. गरिबाच्या घरामध्ये पैसा आला पाहिजे, गरिबाला न्याय मिळाला पाहिजे. अन्नधान्य मोफत मिळतंय, हॉस्पिटल झाले, दवाखाने झाले, डिस्पेन्सरी झाले, अर्धापूरमध्ये कमतरता कोणत्या गोष्टी राहिलेली नाही. आणि त्यामुळे तुमच्या सर्वांची साथ पाहिजे, तुमच्या सर्वांची मदत पाहिजे. अर्धापूरने माझ्यावर खूप प्रेम केलं, अर्धापूरने मला खूप प्रेम केलं, मला जाणीव आहे. आणि म्हणून आगामी पुढची 5 वर्ष महत्वाची आहे. चुकलात तर 5 वर्ष चुका चूक भोगावं लागेल, आणि जर व्यवस्थित झालं, कमळावर बटन दाबलं तर मात्र 5 वर्ष अशोक चव्हाण सेवेमध्ये हजर आहे. सर्वांनी.